ऐतिहासिक बाब आहे की आज संपूर्ण राज्यभरात तेवीस तारीख तेवीस तारखेला सर्वीकडे आंदोलन करायचे होते रास्ता रोको आंदोलन शासनाचं खूप चुकी वर्तणूक आहे आम्हाला की आम्हाला कमी दिला रास्ता रोखण्यासाठी आम्ही जवळ किमान पंधरा मिनटं पंधरा मिनटाची आहे आम्हाला प्रत्येक वेळा काय डावल जातो आमच्या समाजाला आमच्यावर अन्याय होतो प्रत्येक वेळेला आमची एकच मागणी होती की आमचं किती वर्षापासून एकोणीशे पंच्याऐंशी सालापासून आमची तिथं कोर्ट मध्ये केस टाकली गेलेली आहे आणि धनगर आणि धनगड हा एकच धूर हा कोर्टाने आम्हाला दिलासा दिला की हा एकच धून हा समाज वेगवेगळा नसल्या कारणा दिलासा दिला परंतु जी समिती स्थापन झाली आहे त्या समितीने तो जी आर अजूनही इश्यू केलेला नाही आहे की धनगर आणि धनगड हा एकच आहे आज अनेक दिवसापासून आमच्या समाजाचे आमच्या समाजाचे लोक पंढरपूर येथे उपोषणाला बसले आहेत ते लोक अन्न पाण्या विना आज तिथं उपोषणाला बसले त्याची स्थिती अतिशय खालावलेली आहे आणि अशा स्थितीमध्ये ते लोक त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत आणि आज आम्हाला सरकारने कृषी सिद्ध आम्हाला पंधरा मिनटाच्या वरती पंधरा मिनटाच्या आम्हाला रास्ता रोको करू नाही दिला मग सर्वच ठिकाणी आम्हाला सरकार मिळून आणि प्रशासन मिळून आम्हाला का डावलतो आपली जी मागणी जी ते प्रमुख काय प्रमुख मागणी काय प्रमुख मागणी आमची आहे की आमचं आरक्षण जी अंमलबजावणी झालेली आहे तो जी आर तो पास झालेला आहे त्याला तुम्ही इश्यू करा आणि जे तुम्ही बाकीच्या काही लोकांना त्यांनी धनगड म्हणून प्रमाणपत्र दिलेलं आहे ते प्रमाणपत्र पत्रांची स्थगिती करा आणि आम्हाला धनगर म्हणून आम्हाला मागासवर्गीय जाती प्रवर्गामध्ये आम्हाला समाज